सावलीप्रमाणे मराठा समाजासोबत मुस्लिम समुदाय कालही होता, आजही राहील. आणि ह्या मराठा आरक्षण लढाईमध्ये मुस्लिम मुस्लिम भाऊ मराठा भाऊ यांच्यासोबत होते, राहील. हे मुंडन आंदोलन केलेलं आहे. आणि माझ्या बहिणीला, माझ्या मायला, माझ्या बायकोला घेऊनही सुद्धा मी आता मुंडन करणार आहे. आता झालं खूप. आता किती मराठी बांधवांचे बळी घेणार आहे सरकार? किती मायला आणि बापाला हे शहीद करणार आणि किती लेकर वाळ्यांना हे हे मराठा आरक्षणाच्या माध्यमातून किती मराठा मुलं मातीत गेले. अरे काकासाहेब शिंदेच नाही, आपण फक्त काकासाहेब शिंदेला आठवतो. रोजचे कित्येक काकासाहेब शिंदे होत आहेत. ये मी या सरकारचा, या भ्याड सरकारचा मी जमिनीच्या खाली जाऊन निषेध करतो. जमिनीच्या वरतून या सरकारचा निषेध करून कधीच काही कारण राहिलेलं नाही. कारण की सरकार छत्रपती शिवाजी महाराजांची पवित्र शपथ घेऊन आणि पवित्र गुलालचा अपमान या सरकारने करून अपमान केलेला आहे. मुस्लिम समाज म्हणून मी या सरकारचा निषेध करतो. या सरकारने या सरकारने माननीय एकनाथ शिंदेनी, टरबूजने आणि या घड्याळवाल्याने तिघांनी मिळून गुलालांचा आणि पवित्र सन्माननीय श्री छत्रपती महाराजांच्या शपथेचा अपमान केलेला आहे. मी या सरकारचा निषेध करतो, निषेध करतो, निषेध करतो.
गुणरत्न सदावर्ते पुन्हा एकदा कोर्टामध्ये गेले.
अरे बाबा, ह्या गुणरत्न सदावर्तेला काय करावं आणि त्याच्या विरुद्ध अजून त्याच्या सोबत हा नारायणला काय करावं? अजून एक माणूस निघला आहे, त्याचं नाव काय माहित नाही, परंतु रोज हे सरकार नवे नवे लोकांना चान्स देत आहेत माननीय मनोज जरांगे साहेबांच्या नेतृत्वाला गालबोट लावण्यासाठी आणि त्यांच्या नेतृत्वावर मराठा समाज एकत्रित जो झालेला आहे ती एकवटलेला मराठाला फोडण्याचा हा बडो कडो बस डाव्या सरकारने आखलेला आहे. त्याच्यातला हा गुणरत्न सदावर्ते, बावस्कर महाराज, हा कोंबडी चोर, हा रामदास आणि कित्येक अजून येणार आहेत. मला एकच विनंती, मी एकच विनंती करील मराठा समाजाची, मला कोणत्याही मतदानमध्ये उभं राहायचं नाहीये. जर राहिलं तर मला एक शून्य मतदान माझ्या बायकोनी पण मतदान दिलं नाही पाहिजे. परंतु मी हे सांगेन, तुम्ही मराठा समाजाचे जे नेतृत्व करत आहेत माननीय मनोज जरांगे साहेब, त्यांच्यावर तीळ मात्र शंका घेऊ नका रे बाबा. सत्तर वर्षाच्या नंतर तुम्हाला हा कोहिनूर हिरा भेटलेला आहे, तो जर विकला गेला नाही तर गुणरत्न सदावर्ते या नाऱ्याला, या कोंबडी चोराला आणि या बावस्कर महाराज त्याच्या मागे लावून दिलेला आहे रे बाप. मी पाय पडत नाही, एक रिक्वेस्ट करतो, पाय मी त्याच्यावर आलो कोणाचे पडत नाही. तुमच्याशी विनंती करतो माननीय मनोज जरांगे साहेबांवर ते मात्र मुंगीच्या पायातली शंका घेऊ नका रे मराठांनो. त्यांच्या मागे कालही होते, आजही राहू. मी मुस्लिम समाजातर्फे अशी तुम्हाला एक एक सूचना करील, समजून घ्या रे बाबा.
आता नाही तर कधी नाही. एक एखाद्या महिन्यात आचारसंहिता लागलेला आहे आणि हे जे दहा टक्के दिलं हे आरक्षण गाजर आहे मुळीच. बस एवढे सांगून माझे दोन शब्द संपवतो रे बाबा.
devendra fadanvis devendra fadanvis काय काय
बाबा देवेंद्र फडणवीसच्या बाबतीत काही विचारू नका, स्वतःला स्वयंघोषित हा चाणक्य झालेला आहे रे बाबा. यांनी काय काय केलं, कसं कसं केलं, तुम्हाला काहीच नवीन सांगण्याची आवश्यकता नाही रे बाबा. फक्त एवढं सांगेन, मराठा समाजाने कालही आजही उद्याही माननीय मनोज जरांगे साहेबांसोबत उभा राहा रे बाबा, घरातून निघा रे बाबा, अरे रस्त्यावर या रे बाबा. एवढेच म्हणून आता मला काहीच बोलायचं नाहीये. हा रास्ता रोको जोपर्यंत राहील तोपर्यंत मानून माननीय मनोज जरांगे साहेब सांगेल तोपर्यंत. आता मी हे टक्कन केलं, हे टक्कल केलेलं आहे मराठा आरक्षण समर्थनात. आता जर आरक्षण नाही दिलं रे बाबा, हे बुट काढ बुट चपला काढून तोपर्यंत आरक्षण मिळणार नाही. तोपर्यंत मुस्लिम समाज म्हणून मराठा समाज आरक्षण समर्थनार्थ हे बुटा चपला घालणार नाही रे बाबा. अरे तुम्ही पण असं पण करा रे बाबा, हे समजून घ्या रे बाबा. आणि हे नौटंकी नसून मला कोणत्याही मतदानमध्ये उभं राहायचं नाही रे बाबा, याला तुम्ही षडयंत्र नका समजू रे बाबा. एवढंच म्हणून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत. शिवाजी महाराज की
एकंदरीत आता याचा रास्ता रोको केला जातोय, त्याबद्दल काय सांगाल?
हा रास्ता रोको जे सरकारने फसवा आरक्षण दिलं विशेष अधिवेशनामध्ये दहा टक्के, या फडणवीसने, एकनाथ शिंदेने आणि अजित पवारने सरळ सरळ आमच्या गुलालाचा अपमान केलेला आहे. हे स्वतःच्या शब्दापासून फिरलेलं आहे. आमची मागणी होती सगळे सोयरे हिंद हैदराबाद गॅझेट आणि गुन्हे मागे घेतले जावे आणि जी शिंदे समिती तिला मुदतवाढ दिली जावे. ह्या हरामखोरांनी एकही शब्द त्या संदर्भात काढलेला नाहीये. जे आम्ही मागितलंच नाही ते गाजर आम्हाला सरकारने दिलेलं आहे. तर या सरकारला आता महाराष्ट्रामध्ये त्यांची जागा दाखवून दिल्या जाईल. एकनाथ शिंदे, फडणवीस आणि अजित पवार, तुम्ही पुन्हा सत्तेत येणार का नाही हे तुम्ही विचार करा आता.
याच मुद्द्यावर सदावर्ते कोर्टात गेले, रास्ता रोको करता येणार नाही, डंके के चोट पर असं त्यांनी सांगितलं.
अरे सदावर्ते तुझ्यासारखा बिंडोक माणूस घेऊनच हा फडणवीस आणि इथलं राज्य करते ते त्याचा फायदा घेतायत. तू सदावर्ते किती पण डंके की चोट के डंके की चोट पे, अरे तुला लाज पाहिजे. प्रत्येक वेळी आम्ही मुंबईला तुला तुम्हाला शिके फस्त केलेला आहे आम्ही. आता तू किती जरी कोर्टात गेला काही गेला, काय करायचं ते कर तुझ्या पद्धतीने. आम्हाला पण आम्ही मराठी आहोत, आम्ही आता मागे हटणार नाही आणि सरकार कसं देणार नाही, आम्ही पण त्यांच्या डोक्यावर बसून आरक्षण घेणार आहे.
अजित पवार म्हणतात की आरक्षण दिलं तर अजून का पाहिजे तुम्हाला?
अजित पवार, तुम्ही प्रस्थापित मराठे, तुम्ही तुम्ही चांदीच्या चमचा घेऊन तोंडात जन्माला आलेले आहे. तुला आरक्षणाची गरज नाही. आरक्षणाची गरज आमच्या गरजवंत मराठ्यांना आहे. तुला काय, तू काकाच्या जीवावर मोठा झालास, आम्हाला असं कोणी काका नाही भेटला. आम्ही शेतकऱ्यांचे, गरीब लोकांचे, गरीब मराठ्यांची मुलं आहोत आणि आम्हाला आरक्षणाची गरज आहे. आणि तुलाही माहिती आहे आणि आम्हालाही माहिती, दहा टक्के आरक्षण हे फक्त मराठा समाजाला दिलेलं गाजर आहे आणि गाजरच आहे.
आता हे सगळं जे आंदोलन चालू आहे आरक्षणाचं, त्याचा काहीही परिणाम दोन हजार चोवीसच्या निवडणुकावर होणार नाही असं devendra fadanvis म्हणतात.
तो फडणवीस म्हणजे महाराष्ट्राला लागलेला कलंक आहे. म्हणजे इतका तो इतकं कपटी राजकारण खेळतोय की आम्ही मराठ्यांच्या मराठ्यांनी आम्ही त्यांचा आमच्या मराठ्यांनी त्यांना काय केलेलं आहे माहिती नाही, पण ते मराठा आरक्षण विषयाला की ते काही ना काहीतरी काडी फिरवतात, काही ना काहीतरी नारद मुनीसारखं काड्या करतात. तर मला म्हणणं आहे, हा एकनाथ शिंदे अजित पवार बांगड्या घालून बसलेले आहेत का? यांना विषय मांडता येत नाही का? अरे तुम्ही ज्या जातीत जन्मले ना त्या जातीचं ऋण फेडायची वेळ आलेली अजित पवार साहेब आणि एकनाथ शिंदे साहेब, तुम्ही ऋण फेडा, आम्ही मराठा म्हणून तुमच्या नक्की पाठीशी उभं राहू. आणि निवडणुकीवर दोन हजार चोवीस ते म्हणतात ना फडणवीस की ते त्यांना वाटत असेल, त्यांचं काहीतरी भावना असेल की आपण ऐनवेळी काहीतरी गाजर फिरवू आणि लोक लोक भावना एकीकडून करू, तर फडणवीस साहेब तुम्हाला ओपन चॅलेंज आहे. आम्ही सगळे सर्वसामान्य मराठा आमच्या घरातून पैसे खर्च करून येऊ आणि तुमच्या विरुद्ध प्रचार करू जर मराठा आरक्षण नाही दिलं आणि तुम्हाला या महाराष्ट्रातून नाही सत्तेतून हलवल्याशिवाय राहणार तर नावाचे आम्ही पाटील नाही.